बाबांचा कुठल्याही नवीन सूचनेला प्रथम नकार देण्याचा कल असायचा. ज्या तिराहित बाईने आईची इतक्या त्वरितपणे सहानुभूती मिळवली, तिच्या विनंतीकडे चिकित्साबुद्धीने पाहण्यात बाबांचा नेहमीचा सावधगिरीचा स्वभाव दिसून येत होता. कोणतीही गोष्ट ताबडतोब मान्य न करणे म्हणजे फक्त कोणतीही गोष्ट योग्य विचारांती करणे ह्या तत्त्वाचे पालन. बाबांचे वागणे मला नेहमीच बरोबर वाटे. मला वडिलांचे निर्णय नेहमीच युक्तिपूर्ण व संतुलित वाटले. जर मी माझ्या निरनिराळ्या मागण्यांच्या बाबतीत त्यांना एक दोन पटणारे मुद्दे सांगितले की बस, माझी मागणी ताबडतोब मंजूर होई. मग ती मागणी म्हणजे सुट्टीतील सहल असो की मोटरसायकल असो. आमच्या लहानपणी वडिलांची शिस्त मोठी कडक असे. पण त्यांचे स्वतःचे आचरण तितकेच कडक आणि अपरिग्रहवृत्तीचे असे. उदाहरणार्थ, ते कधीही नाटक सिनेमाला गेले नाहीत. ते आपले मनोरंजन आध्यात्मिक मार्गाने व भगवद्गीता वगैरे धार्मिक ग्रंथाचे वाचन करण्यात करीत. चैनीच्या पदार्थापासून ते इतके दूर राहत की बुटांचा एकच जोड तो अगदी निरुपयोगी होईपर्यंत वापरीत. पुढे काही वर्षांनी मोटरगाड्या सर्रास झाल्यावर त्यांच्या मुलांनी खरीदल्या. पण आमच्या वडिलांनी दररोज कचेरीत जाण्यासाठी आपली ट्रॅमगाडी काही सोडली नाही. सत्तेकरता, अधिकाराकरता पैसा साठवण्याकडे वडिलांचे कधीही लक्ष नसे. कलकत्ता अर्बन बँकेचे त्यांनी संघटन केल्यानंतर स्वतःचा फायदा करून घेण्याकरता बँकेचा एकसुद्धा शेअर ठेवायला त्यांनी नकार दिला. आपल्या फावल्या वेळात काही सामाजिक कार्य करावे एवढीच त्यांची इच्छा. वडील सेवानिवृत्त होऊन पेन्शन घेतलेल्याला बरीच वर्षे लोटल्यानंतर बंगाल नागपूर रेल्वेचे जुने हिशेब तपासण्यास इंग्लंडहून एक हिशेबनीस आला. हिशेब तपासल्यावर त्याला आढळून आले की आमच्या वडिलांनी कित्येक वर्षे आपल्या हक्काच्या बोनससाठी कधी अर्ज केलाच नाही. म्हणून त्याला आश्चर्य वाटले. त्या तपासनिसाने कंपनीला सांगितले, सदर गृहस्थांनी तीन माणसांचे काम केले आहे. त्यांच्या खाती पाठीमागल्या वर्षाचे कॉम्पन्सेशन म्हणून 1,25,000 रुपये जमा आहेत. खजिनदाराने तेवढ्या रकमेचा वडिलांकडे चेक पाठवला. आमच्या वडिलांना ही गोष्ट इतकी क्षुल्लक वाटली की ती घरात सांगायचेसुद्धा ते विसरून गेले. पुष्कळ वर्षांनी माझा सगळ्यात धाकटा भाऊ विष्णू याला बँकेच्या खातेउताऱ्यात सहज एवढी मोठी रक्कम जमा असल्याचे पाहण्यात आले तेव्हा कुठे त्याने वडिलांना त्याबद्दल विचारले.
यावर वडील म्हणाले, भौतिक फायद्याने एवढे काय फुशारून जायचे? ज्याचे ध्येय समदृष्टी ठेवण्याचे आहे तो फायदा झाल्याने आनंदून जात नाही की तोटा झाल्याने दुर्मुख होत नाही. त्याला माहीत असते की मनुष्य ह्या जगात जन्मास येतो तेव्हा त्याच्याजवळ एक दमडीही नसते आणि जातेवेळी एक रुपयासुद्धा तो बरोबर घेऊन जात नाही. लग्न झाल्यावर थोड्याच वर्षांनी माझे आई-वडील वाराणसीचे महान गुरू लाहिरी महाशयांचे शिष्य झाले. गुरुसान्निध्यामुळे माझ्या वडिलांच्या मूळच्याच विरक्त वृत्तीत आणखी भर पडली. माझी थोरली बहीण रोमा हिच्यापाशी एकदा आईने लक्षणीय स्वीकारोक्ती केली, तुझे वडील आणि मी वर्षातून एकदाच दाम्पत्यधर्माने वागतो आणि ते फक्त संतानोत्पत्तीकरता. वडिलांची लाहिरी महाशयांशी पहिली भेट रेल्वेत नोकरीस असलेल्या अविनाशबाबूंच्या मार्फत झाली. हे अविनाशबाबू गोरखपूरला असताना माझ्या बालमनाला चित्तवेधक अशा अनेक भारतीय साधुसंतांच्या गोष्टी सांगत. त्या गोष्टींचा समारोप साधारणपणे आपल्या स्वतःच्या गुरूचा मोठेपणा सांगण्यात होत असे. ज्या विलक्षण परिस्थितीमुळे तुझे वडील लाहिरी महाशयांचे शिष्य झाले ती तुला माहीत आहे काय? उन्हाळ्याच्या दिवसातल्या दुपारच्या सुवेळी अविनाश आणि मी असे दोघेजण आमच्या घराच्या अंगणामध्ये बसलो होतो आणि अविनाशने मला गोंधळात टाकणारा वरील प्रश्न विचारला. मी सस्मित डोके हलवून नाही असे सांगितले आणि आता तो काय सांगणार याची उत्कंठेने वाट पाहत बसलो. पुष्कळ वर्षांपूर्वी तुझ्या जन्माच्या अगोदर मी तुझ्या बाबांना, ते माझे वरिष्ठ होते, ऑफिसच्या कामातून 7 दिवसांची रजा वाराणशीला माझे गुरू होते त्यांना भेटायला जायला मागितली. तुझ्या वडिलांनी माझी टर उडवली. तुला काय धर्मांध व्हायचे आहे काय? जर तुला आपला उत्कर्ष घडवून आणायचा असेल तर ऑफिसच्या कामात जास्त लक्ष दे, त्यांनी उपदेश केला. त्या दिवशी उदास मनाने मी जंगलातील वाट तुडवीत घरी परतत होतो. वाटेत मला तुझे वडील भेटले. ते पालखीतून घरी जात होते. मला पाहिल्यावर त्यांनी पालखी परत पाठवली व नोकरांना परत जायला सांगितले आणि ते माझ्याबरोबर चालू लागले. माझे सांत्वन करावे म्हणून ते मला सांगू लागले की आयुष्यात यशस्वी होण्याने काय फायदे होतात. मी त्यांचे बोलणे निरुत्साहीपणे ऐकून घेत होतो. पण माझे अंतःकरण वारंवार म्हणत होते, लाहिरी महाशय, तुमचे दर्शन झाल्याविना मी जिवंत राहू नाही शकणार. पुढे रस्त्याने जात असता आम्ही एका शांत मैदानाच्या किनाऱ्यावर आलो. तेथे रानटी गवताच्या उंचावलेल्या तुऱ्यावर संध्याकाळचे रवीचे किरण आपले सोनेरी हस्त फिरवीत होते. ते निसर्गसौंदर्य न्याहाळण्याकरता आम्ही जरा थांबलो. तेथे त्या मैदानात आमच्यापासून अगदी थोड्या यार्डाच्या अंतरावर माझ्या महान गुरूंची आकृती एकदम प्रकट झाली.
भगवती, तू आपल्या नोकरावर फारच कडक शिस्त धरलीस. त्यांचा आवाज आमच्या चकित कर्णरंध्रात दुमदुमून निघाला आणि एकदम जसे ते रहस्यमयपणे आले तसेच ते निघूनही गेले. मी गुडघे टेकून उद्गारलो, लाहिरी महाशय, लाहिरी महाशय. तुझे वडील अगदी विस्मयचकित होऊन थोडा वेळ निस्तब्ध झाले. अविनाश, मी तुला रजा देतो. एवढेच नव्हे तर मी स्वतः उद्या तुझ्याबरोबर बनारसला जावयास निघतो. हे तुझे गुरु लाहिरी महाशय इच्छेनुरूप दृश्य देह धारण करून तुझ्याकरता मध्यस्थी करतात. त्यांना मला भेटायलाच पाहिजे. मी सपत्नीक येतो आणि आम्हासही त्यांच्या अध्यात्ममार्गावर दीक्षित करून घेण्याची त्यांना विनंती करतो. काय, तू आम्हाला त्यांच्याकडे घेऊन जाशील? जरूर. माझ्या प्रार्थनेला चमत्कारपूर्ण उत्तर मिळाल्याने आणि प्रसंगाला त्वरितच अगदी माझ्या बाजूने कलाटणी मिळाल्याने माझे मन आनंदातिरेकाने भरून गेले. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तुझे आईवडील आणि मी वाराणसीला जाण्यासाठी गाडीत बसलो. दुसऱ्या दिवशी तिथे पोचल्यावर आम्ही थोड्या दूरपर्यंत एक घोडागाडी केली व तेथून पुढे अरुंद अशा गल्लीगल्लीतून चालत जात गुरुजींच्या अगदी एकांतस्थळी असलेल्या घरी पोचलो. पडवीतून आत शिरल्यावर आम्ही गुरुजींना नमस्कार केला. ते नेहमीप्रमाणे पद्मासन घालून बसले होते. त्यांनी आपली भेदक दृष्टी किंचित संकुचित करून माझ्या वडिलांकडे दृष्टिक्षेप केला. भगवती, तू आपल्या नोकरावर फार कडक शिस्त धरलीस. अगदी 2 दिवसापूर्वी त्यांनी त्या मैदानामध्ये दृश्यरूप होऊन उच्चारलेले तेच शब्द ते होते. पुढे ते म्हणाले, मला आनंद झाला की तू अविनाशला माझ्याकडे येण्यास परवानगी दिलीस आणि तू आणि तुझी पत्नी दोघेही त्याच्याबरोबर आलात. त्यांनी तुझ्या आईवडिलांना क्रियायोगाची, आध्यात्मिक योगमार्गाची दीक्षा दिली. तुझ्या आईवडिलांना मोठी धन्यता वाटली. तुझे वडील आणि मी त्या दिवसापासून गुरुबंधूसारखे मैत्रीने वागत आलो आहोत. तुझ्या स्वतःच्या जन्माच्या बाबतीत लाहिरी महाशयांनी फार उत्सुकता दाखवली होती. तुझे जीवन त्यांच्या जीवनाशी नक्की निगडित होणार आहे. गुरुजींचे आशीर्वाद फुकट जायचे नाहीत.